श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला आज आपण बघूयात एकाच वेळेस चार ब्लाऊज कसे कट करायचे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर आपण बघत आहात ते मी एकावर एक असे चार ब्लाऊज आथरून घेतलेले आहेत, जे की आपल्या साईडने फोल्ड असतील असे व्यवस्थित आथरून घेतलेत. त्याच्यावर पेपर पॅटर्न ठेवला आहे आणि नंतर ते चॉकने आपण आखून घेणार आहोत. बघू शकता असं व्यवस्थित बरोबर आहे का ते सगळीकडे बघायचं आहे. खालच्या साईडला पण आपल्या क्रॉस कपडा नाही आला पाहिजे आणि गळ्याच्या साईडला तर एकदम एकावर एक ब बरोबर ब्लाऊज पीस आलेले पाहिजेत आपले. अशा पद्धतीनं आपल्याला आखून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी, त्याप्रमाणे तुम्ही आखून घ्या. बघू शकता तुम्ही. आता आपण जो कटोरी कटोरीचा आहे हा तो आपल्या कटोरीचा जो पुढचा पार्ट असतो त्या कटोरीच्या साईड शेजारचा जो पार्ट आहे तो ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने ठेवला आहे. आपला बॅक साईड जिथे आखला आहे तिथे तो आले आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आखाय ठेवायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित चॉकने आखून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीस खालीवरती असतात, लक्ष करा आपण ब्लाऊज पीस खालीवरी आहे याचं व्यवस्थित लक्ष देऊनच मग आपल्याला त्याचं कटिंग करायचं आहे आणि मार्किंग पण करायचं आहे. आता आपण कटोरी कटोरी क्रॉसवर ठेवणार आहोत. मी अजूनही सांगते, बघू शकता आपला एक पीस कमी आहे तर तो आला आहे का, तर नाही, आपल्या बरोबर कटोरीपर्यंत पुरतोय तो, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. तर कटोरी अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसवर कटोरी टाकायची, बाकीचे सगळे सरळ आणि फक्त कटोरी क्रॉसवर टाकायची आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एक काळजी घ्या की आपला कपडा बरोबर आलेला आहे का, खाली व्यवस्थित आहे का, याची काळजी करे घेऊन मगच कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण कट करणार आहोत. हे एकाच मापाचे ब्लाऊज आहेत, एकाच गे गिरायकाचे आहेत, त्यामुळे एकावर एक ठेवून मी कटिंग करत आहे आणि वेळ वाचावा यासाठी मी तुमच्यासाठी पण सांगत आहे की कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेतोय. व्यवस्थित सगळीकडे खालीवरती कपडा कमी जास्त बघून सरकलाय का ते बघून हात असा वरती ठेवून जे की आपला कपडा सरकणार नाही अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तर आपण कटोरी कट करून घेतोय.
हे तीन पार्ट आपले सरळ इझिली निघतात एकाच एट ए टाईममध्ये एकदा. पण आता आपल्याला नंतरची कट करायची असते ते स्लीव्ज बाही जी कट करायची असते त्यासाठी आपल्याला कपडा सरळ लागतो. खालीवरती जर आहे जमत नाही तर आपण असं व्यवस्थित तो पीस बाजूला काढून घेतलेला आहे आणि मग नंतर आपण बाही टाकणार आहोत याच्यावरती. असं सरळ करून घ्यायचं, व्यवस्थित बघायचं आहे का कपडे सगळे व्यवस्थित बघूनच मगच कटिंग करायचे. खालीवरती नाही झालं पाहिजे तर आपल्या नंतर बाहीची उंची कमी जास्त होऊ शकते. अशा पद्धतीने बघू शकता इथे बाही टाकून बघते मी. आपल्याला ती बाही थोडी वाढवायची आहे, पहिली आहे गिरायकाची त्यापेक्षा आपल्याला थोडी उंची वाढवायला सांगितली आहे. त्यासाठी मी थोडासा पुढं कपडा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कपडा असं सोडून बाही टाकत आहे. चेक करायचं आहे खालीवरी झालेला आहे का, आपल्या बाहीला बरोबर कपडा येईल का, नाहीतर एखादा कपडा कमी असेल तर आपल्या बाहीत येत नाही, मग तो कमी पडतो, नंतर प्रॉब्लेम होतात. त्यासाठी आधी चेक करायचं आणि मगच आपल्याला ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे आपली क्रॉसपट्टी बसत नाही आहे तर इथे क्रॉसपट्टी बसते, तर आपला जो खालचा कपडा हिरवा तो कमी आहे म्हणून आपण काय करूया त्याची नंतर कटिंग करूयात, म्हणून हे दोनच आधी काढून घेऊयात. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही कटिंग केलं तर तुमचं कटिंग कधीच चुकणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तिथे एक असा डाच मारून घ्यायचा आहे, कट मारून घ्यायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. बघा कपडा सरळ करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपण क्रॉसपट्टी कट करणार आहोत. क्रॉसपट्टी इकडे कपडा सोडून करते कारण आपल्याला बॅक साईडला पट्टी जोडण्यासाठी जी लागते ती इकडे निघू सरळ इझी निघते म्हणून तिकडच्या साईडला क्रॉसपट्टी अशी सरकवून थोडीशी ठेवली होती. अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी कट करून घेत आहोत. बघू शकता आपला कपडा इतकाच राहिलेला आहे, तो आपल्याला लागतो नंतर गळ्यासाठी. आपण ही बॅक साईडच्या पट्ट्या काढून घेऊत. हा जो राहिलेला कपडा आहे तो आपल्याला लागतो ह्याला गळ्याच्या पट्ट्यांसाठी लागतो. तर आता आपण हा हिरवा ब्लाऊज जो आहे तो थोडासा आकूड होता तो आपण कट करून घेऊयात. बघू शकता थोडासा आकूड होता, त्याची कटिंग कशी करायची बघा. याच्यात पण मी बाही थोडीशी वरती घेऊनच ठेवली आहे, जी की आपल्याला बाहीची उंची वाढवायची होती थोडी पाव इंच, त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला गळ्या ब्लाऊजच्या बाहीचं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपण इकडे आपली क्रॉसपट्टी बसते का बघायचं आहे.
क्रॉसपट्टी थोडीशी बाहीवर जाते तर काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्याला बाही आहे अशी ठेवायची आणि क्रॉसपट्टी कमी केली तरी चालते, ती शिवताना ॲडजस्ट होते क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी आपल्याला चार लागतात, आपण नंतर दुसऱ्या कपड्याचे दोन क्रॉसपट्टी काढणार आहोत, त्या आपण पूर्ण काढणार आहोत, त्यामुळे ते ॲडजस्ट होऊन जातं. तर अशी बाही कट करून घ्यायची आहे. हा मधला कट मारायचा आहे आणि ह्या पुढच्या भागाचा एक कट मारून घ्यायचा आहे. जो राहिलेला कपडा आहे आता आपण याच्यात बॅक साईडला जे पाटीला पट्टी लावायला लागते ती काढून घेतो आहे. अशा पद्धतीने आता ह्याच्यात तो गळ्याच्या पट्ट्या वगैरे काढून घ्यायच्यात आपल्याला, ते मी नंतर काढते जे की आपल्याला शिवताना. आता हा जो आपला पहिल्यांदा एकदम वरती जो ब्लाऊज पीस होता तो घ्यायचा आहे. हा ब्लाऊज हा थोडासा डिझाईनचा असल्यामुळे थोडं याला कसं आहे पुढे पट्टा प्लेन आलेला आहे, तो बाहीला येऊ नये यासाठी मी तो नंतर टाकण्यासाठी ठेवला होता. बघू शकता आपली तो क्रॉसपट्टी बसते. आधी आपण बाही बघूयात टाकून, बाही टाकून बघायची. मी ह्याची ही बाही थोडीशी वरती घेते कारण तो प्लेन कपडा आपला दुमडण्यात जाईल आणि आपले बाही पूर्ण डिझाईनची दिसणार आहे वरून, त्यासाठी मी हा थोडीशी वरती बाही घेतली याची. अशा वेगवेगळे ब्लाऊज पीस असतील तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता, फक्त बाहीचीच वेगळी करायची गरज पडते, बाकीचं सेम पार्ट निघतात एका एट ए टाईममध्येच. बघू शकता खालीवरी चेक करत राहायचं आहे, कपडा खालीवरी झालेला नाही आहे ना, नाहीतर आपले एक पार्ट लहान एक एक बाही लहान एक मोठी होते किंवा क्रॉसपट्टी. अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी तिथे इझिली बसते. आपण क्रॉसपट्टी पण आखून घेऊयात आणि आता कट करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे असंच कटिंग करून घ्या. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. बघू शकता कपडा खालीवरी आणि दुमडलेला आहे, तो थोडासा बोटाने असं व्यवस्थित प्रेस करून सरळ करून घ्यायचा आहे. एक काळजी घ्यायची, आपले पार्ट सगळे सारखेच निघाले पाहिजेत, एक लहान एक मोठा असं नाही पाहिजे, दोन पार्ट दोन सेम निघालेच पाहिजेत. तर आपण ही बॅक साईडची पट्टी घेऊयात आता काढून. अशा पद्धतीने आपण ही झाली बॅक साईडला लावण्यासाठीची पट्टी. आता याच्यात क्रॉस पट्ट्या मी तुम्हाला दाखवत आहे कशा काढायच्या ते क्रॉस पट्ट्या. असा क्रॉस कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि क्रॉस पट्ट्या काढायच्या जे की गळ्याला लागतात गोटसाठी. बघू शकता कपडा आपला कुठेही वाया जात नाही, आपल्याला आहे तो कपडा लागतो. आता याच्यात आपल्याला तरी इथे दोन क्रॉसपट्ट्या निघत आहेत इझिली. अशा पद्धतीने आपले ब्लाऊज कटिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा आहे आपला डिझाईनचा पिंक कलरचा ब्लाऊज. तर मी तुम्हाला वेगवेगळे पार्ट करून दाखवत आहे आपले सगळ्या प्रत्येक ब्लाऊजचे. अशा पद्धतीनं ज्या त्या ब्लाऊजचं कटिंग ज्या त्या बॅक साईडच्या पाठीच्या भागामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हा हा हिरवा आपला हिरवा ब्लाऊज आहे, बघू शकता, त्याचंही ठेवून घेते. आणि हे आहेत आपले दोन ब्लाऊज. हा आहे चॉकलेटी. असे जसे त्याचे पार्ट जसे त्याच्यात ठेवून द्यायचेत आपल्याला, क नंतर शिवताना स्टिच करताना आपल्याला सोपं जातं. छोटे छोटे पार्टसुद्धा ब्लाऊज होईपर्यंत टाकून द्यायचे नाही आहेत आपण, कारण कधी आपल्याला कुठे काही चुकेल किंवा काय होईल सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला ॲडजस्टमेंट किंवा जोड देण्यासाठी लागतात. अशा पद्धतीने आपले चारही ब्लाऊज कटिंग करून झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ.